हे हळदी कुंकू लागतं ह्या मंगळसूत्राच्या पळी. ह्या मंगळसूत्राच्या दोन पळ्या म्हणजे सासर आणि माहेरची अनमोल कळी. आणि
नाव घ्या, नाव घ्या, आग्रह नेहमी सगळ्यांचा असतो.
दवबिंदूच्या थेंबाने लवले तृणाचे पाते.
वाणात वाण.
सागर में सरिता, दीप में.
हाय एव्हरीवन, नमस्कार मैत्रिणींनो. आज आवर्जून मी मैत्रिणीच म्हणाल, कारण की आज आहे हळदी कुंकू. आज आम्ही इथं अमेरिकेमध्ये सर्व मैत्रिणी मिळून हळदी कुंकू करणार आहे. आज आपण माझ्या एका मैत्रिणीच्या घरी जाणार आहोत हळदी कुंकाला आणि मग तिथं गेल्यावर बघायला पण मिळणार आहेत तुम्हाला माझ्या इथल्या अमेरिकेतल्या मैत्रिणी. तुम्ही पण उत्सुक असाल ना? तर माझ्या त्या मैत्रिणींना भेटण्या अगोदर आपल्या ह्या चॅनलच्या सर्व मैत्रिणींना या हळदी कुंकाच्या खूप खूप शुभेच्छा. आज मी तुम्हाला दाखवते मी इथं अमेरिकेमध्ये हळदी कुंकासाठी वाण काय आणलेत आणि मी काय बनवलं ते. तर हे बघा, हे आणले मी वाण. संक्रांतीला रथसप्तमीपर्यंत हळदी कुंकू चालतं आणि तोपर्यंत सगळ्या मैत्रिणी मिळून एकदम हळदी कुंकू वाण लुटण्याचा चांगला मनसोक्त आनंद घेतात आणि त्या निमित्ताने मैत्रिणींनाही भेटता येतं. तर आज मी पण माझ्या मैत्रिणींना भेटणार आहे. आणि हे बघा, मी असं ओटीचं सामान पण ठेवलं आहे. काही ठिकाणी गहू वगैरे देतात किंवा मग आपलं वौसा देतात, पण आता इथं अमेरिकेमध्ये काही गहू वगैरे मिळणं शक्य नाही, म्हणून मग मी असं केलं आहे. आणि हे बघा, ही बर्फी बनवली आहे. छान दिसती का नाही बर्फी? आणि हे बघा, तुम्हाला दाखवते किती छान झाली ती, एकदम कुरकुरीत आणि मऊसूद. आणि ही बर्फी कशी बनवायची ते पण मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे, ती रेसिपीसुद्धा. तर हा व्हिडिओ पूर्ण नक्की बघा आणि तुम्हीही या माझ्याबरोबर हळदी कुंकाला आणि ह्या माझ्या मैत्रिणींतर्फे माझ्यातर्फे हळदी कुंकाच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. चला तर मग आता आपण पटकन जाऊया माझ्या मैत्रिणीच्या घरी आणि मलाही माझ्या मैत्रिणीला भेटायचंय. चला तर मग तुम्हीही माझ्यासोबत. हे बघा, आता आम्ही सगळे चाललोय. बघा, साडी वगैरे घातलाय, एवढा मेकअप केलाय, पण परत त्याच्यावरून सगळं कोट वगैरे घालावला, कारण की बाहेर स्नो पडतोय. मी तुम्हाला दाखवते. त्याआधी बघा आपले चिन्मय, तन्मय, अनन्या, से हाय.
हाय.
मी तुम्हाला आता बाहेर कसा स्नो पडतोय दाखवते. स्नो मध्ये हळदी कुंकू केलंय, त्यामुळे आम्ही प्रत्येकाच्या घरी न करता एकाच मैत्रिणीच्या घरी एकत्रित हे आज हळदी कुंकू करणार आहे. आता मी तुम्हाला स्नो दाखवते. हे बघा, दिसतोय का तुम्हाला स्नो?
ते बघा चांगला स्नो पडतोय. आता एक तास झालाय स्नो पडायला लागलाय. इथं स्नो मध्ये असं जीवन आहे आमचं. <laughs> स्नो मध्येच बाहेर पडायचं. स्नो म्हणजे दुसरं काही नसून आपला ह्या पाऊस असतो ना, पावसाळ्यासारखंच पाऊस खाली येताना फ्रीज होतो आणि मग त्याचा स्नो तयार होतो, म्हणजे बर्फ तयार होतो. हे बघा आता थोडीशी झलक दाखवते मी तुम्हाला तिच्या घरी जाताना आणि मग डायरेक्ट आपण आता तिच्या घरी भेटूयात. तरी पण बघा इथलं अमेरिकेतलं जीवनमान सगळं सुरळीत चालू आहे, स्नो पडतोय तरी. हाय, हे बघा आता आपण पोहोचलोय. दिसतोय का तुम्हाला स्नो? बघा सगळा स्नो पडतोय. आणि हे बघा या स्नो मध्ये सुद्धा मी साडी घातली आहे. आणि चला आता माझ्या एकदम चटकदार अशा छान मैत्रिणींना भेटण्यासाठी तुम्ही पण तयार व्हा. आणि माझ्या मैत्रिणींना भेटण्या अगोदर आपलं चॅनल नक्की सबस्क्राईब करा. चला आता आपण पटकन आतमध्ये जाऊ. आणि हे बघा या स्नोमध्ये सुद्धा किती थंडी वाजते. <laughs> चला मग आपण आता हळदी कुंकू करू स्नोमध्ये. हे बघा आत्ताच आपण आता माझ्या मैत्रिणीच्या घरी पोहोचलोय. तिने बघा ह्या हळदी कुंकवासाठी किती छान सजावट केली आहे. असं म्हणतात की दिल्याने वाढते, म्हणूनच आपण हे हळदी कुंकाचं van देतो. जसे ह्या बघा धान्याने भरलेल्या राशी आहेत, असंच वर्षभर सर्वांच्या घरी धान्याने भरलेल्या राशी राहतात. आणि हे डेकोरेशन इतकं सुंदर होतं की माझं मन एकदमच प्रसन्नच झालं. आणि किती छोट्या छोट्या नाजूक नाजूक वस्तू आहेत बघा. आणि हे डेकोरेशनसाठी जे वस्तू आहेत ना, त्या तिने इंडियावरूनच कुरिअर मागवलं होतं आणि एकदम छान असं डेकोरेशन केलं आहे. त्याच्यामुळं ही डेकोरेशनची आठवण, ह्या हळदी कुंकाची आठवण मी ह्या आपल्या कॅमेऱ्यातून टिपण्याचा प्रयत्न केला आहे. तुम्ही पण बघून घ्या. हाय एव्हरीवन, हे बघा आता आपण माझ्या मैत्रिणीच्या घरी पोहोचलोय. ही आहे माझी मैत्रीण अनु.
हाय.
हिच्या घरी आपण आता हळदी कुंकू करणार आहोत. तर हळदी कुंकासाठी हे बघा मी अशी तयारी केली आहे आणि बाकीचं डेकोरेशन वगैरे अनुने केलंय. आणि हे बघा जशा पंचपक्वानाच्या ताटाला जशी चटकदार चवीने रंगत येते ना, तशीच आयुष्याला माझ्या ह्या मैत्रिणीने एकदम चव येते. अशा ह्या रुसवा फुगवा करणाऱ्या हट्टी हसऱ्या अशा ह्या मैत्रिणींसोबत माझा आज हळदी कुंकू होणार आहे. तर बघा मी आता हळदी कुंकू साजरे करतो आणि पहिल्यांदा आता मी अनुला देते van.
त्यांनी सुरू केलं का तिकडे? त्यांनी सुरू केलं तिकडे? केलं असेल.
आता कप केक करून आम्हाला खायला बोलव. हे बघा, ही आहे सुरभी. ही माझी आत्ताच नवीन मैत्रीण झाली. आज तुम्हाला माझ्या सगळ्या मैत्रिणी बघायला भेटणार आहेत.
तू भी अंदर जा.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. ही चाळणी का दिली माहिती का मी? आयुष्यातलं दुःख सगळं याच्यातून चाळून जावं, सुख तुझ्या पदरी यावं. ही पण नवीन मैत्रीण आहे माझी, हिचं नाव आहे वर्षा.
हॅलो.
ही आहे रेश्मा.
गोड.
ही बघा, ही माझी मैत्रीण कर्नाटकची आहे.
हॅलो.
इसका नाम है विजया. आपके यहाँ पे करते हैं ऐसा haldi kunku?
हाँ, लेकिन हमने श्रावण
आणि या थंडीमध्ये
हाँ, इनके यहाँ पे श्रावण में होता है haldi kunku. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. आमच्या मैत्रिणीच्या ग्रुपमध्ये राहून राहून आता हिला पण मराठी थोडी थोडी कळायला लागली.
आ जाएंगे.
ही बघा, ही आमच्या ग्रुपमधली सगळ्यात ऍक्टिव्ह मैत्रीण. सगळे फंक्शन वगैरे ही अरेंज करत असते जास्त करून. हिचं नाव आहे रुपा.
नित्तू, नित्तू पण आली.
ले लो बिस्किट चाहिए?
नित्तूला पण लावा.
खाएंगे का बिस्किट? नहीं.
Nittu say hi.
Say hi baby.
Hi.
आता है मेरे को.
हे घे तुमची तिळगुळ घे, गोड गोड बोल.
Say thank you. घ्या, गोड गोड बोला.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
हां.
आमच्या मागं पण गोड गोड बोला.
हो.
आता तुम्हाला तर माहितीच आहे, आपल्या ह्या संक्रांतीच्या हळदी कुंकाचा कार्यक्रम नाव घेतल्याशिवाय कसं काय पूर्ण होणार, आणि आम्ही मैत्रिणी एकमेकींना नाव घेतल्याशिवाय थोडं सोडवणार आहोत.
हो.
तर आता माझ्या ह्या सगळ्या मैत्रिणी नाव घेणार आहे. सुरुवातीलाच आपण आता अनुला नाव घ्यायला लावू, कारण की तिच्या घरामध्ये हा सगळा कार्यक्रम करतोय आपण.
संसाररूपी सागरात वल्हावते नाव प्रेमाची, अक्षयचं नाव घेते जयराज आणि सुरभीच्या तिळव्याच्या दिवशी.
आता मी नाव घेते, लक्ष देऊन ऐका. आणि नाव घेण्या अगोदर सगळ्यांनी आपला हा व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर लाईक करा. आता मी नाव घेते, सगळ्यांनी लक्ष देऊन ऐका. आपल्या मैत्रीसाठी पण नाव घेते मी आज. तर लग्नामध्ये सुरुवातीला हे हळदी कुंकू लागतं, ह्या मंगळसूत्राच्या पळी. ह्या मंगळसूत्राच्या दोन पळ्या म्हणजे सासर आणि माहेरची अनमोल कळी. आणि आपल्या ह्या मैत्रीची कळी ही अमेरिकेत, आपल्या मैत्रीच्या कळीमध्ये अमेरिकेतही जपावा असा तिळगुळ आणि गुळाची गोडी. आणि तिळगुळ आणि गुळाच्या गोडीपेक्षाही गोड आहे संदीपरावांसोबत माझी राजाराणीची जोडी. कसा वाटला उखाणा मला नक्की कमेंट कळवा. आताच तुम्ही सुरुवातीलाच अनुचं नाव ऐकलं असेल. अनुनी त्याच्यामध्ये म्हटलं आहे सुरभीच्या तिळव्याच्या वेळी, म्हणजे संक्रांतीनंतर आपली जी पहिली संक्रांत असते ना त्याला तिळवा म्हणतात, आणि हिचीच ती संक्रांत होती. आता आपण हिला पहिली हिची संक्रांत आहे तर हिला खास उखाणा घ्यायला लावू.
नाव घ्या नाव घ्या, आग्रह नेहमी सगळ्यांचा असतो. जयराजचे नाव घ्यायला मला नेहमी उत्साहच असतो.
अरे वा वा. आपले जसे महाराष्ट्रामध्ये उखाणे घ्यायला आपला दिमागदार इथं चालू आहे, सगळ्या मैत्रिणी एवढे छान उखाणे घेतलेत, तर ही युपीची आहे तर ही ती सुद्धा उखाणा घेते आज. आपण हिंदीमध्ये अस्सल उखाणा ऐकू आता.
सागर में सरिता, दीप में ज्योति, अंकुश है मेरे जीवन के साथी.
वा वा वा.
पहली बार लिया होगा ना, पहली बार ट्राय किया है उसने. आता रेशमा घेतीये, लक्ष देऊ नाही का?
दवबिंदूच्या थेंबाने लवले तृणाचे पाते, अमितचे न माझे आहे जन्मजन्मीचे नाते.
वा वा वा, असेच राहो जन्मजन्मी. आता कुणाचा नंबर? रुपालीचा नंबर.
वाणात वाण हळदी कुंकवाचं, आशीर्वाद मागते अखंड सौभाग्याचं. निमित्त आहे नित्याच्या बोरन्हाणाचं, नातं राहो आमच्या हर्षदचं आणि माझं अखंड प्रेमाचं.
हो हो. हे बघा, आता आपल्याला तिळाची वडी बनवण्यासाठी काय साहित्य लागतं ते आधी बघूयात आपण. तर हे बघा, इथं आहेत हे तीळ. हे तीळ मी दोन प्रकारचे आहेत, एक गावरान आहेत आणि एक पांढरे तीळ आहेत. ते दोन्ही मिक्स करून घेतलेत मी आणि एवढी वाटी फुल भरून घेतली. आणि सेमच वाटी आहे ही, जेवढा तीळ घेतलं ना तेवढाच गुळ घेतलाय आपण, एकदम सेम वाटी. आणि ही विलायचीची पावडर आहे, थोडीशी टाकायची आपल्याला. हे थोडं खोबरं घेतलं आहे आणि हे जायफळ आहे. जायफळ जर थोडं टाकलं ना गोड पदार्थामध्ये त्याची चव आणखीन वाढते. आणि हे आपल्याला एक चमचा तूप लागणार आहे. तर एवढं साहित्य आहे आपल्याकडं. आता आपण बघूयात तिळाची वडी कशी बनवायची ते. सुरुवातीला सगळ्यात आधी काय करायचं, आपण ज्याच्यामध्ये वडी बनवणार आहे ना ते ट्रे किंवा ताटाला आहे ना तूप लावून ठेवायचं. मग थोडंसं तूप लावून ठेवूया आपण. हे बघा, सुरुवातीला काय करायचं, एकदम कमी गॅसवर आहे ना हे तीळ भाजून घ्यायचे आपल्याला. एकदम कमी गॅसवर भाजायचे, थोडासा कलर चेंज होईपर्यंत. खूप जर कढाई किंवा पॅन तापला ना तर ते सगळे उडतात. हे बघा, तीळ आता भाजून झाले, त्याचा थोडासा कलर चेंज झाला. आता आपण ते काढून घेऊ. आता काय करायचं, हे थोडंसं खोबरं आहे ना ते भाजून घेऊ. खोबऱ्याला खूप आपल्याला लाल नाही करायचं, उगं थोडंसं आपलं गरम करून घ्यायचं, म्हणजे त्याची चव बदलणार नाही. आता काय करायचं, या कढईमध्ये थोडंसं एक चमचा नाही अर्धाच चमचा आपण आहे ना तूप टाकूया. तूप टाकल्यामुळं काय होतं, गूळ खाली चिटकत नाही कढईला. आता हा गुळाचा आपण आहे ना पाक करून घेऊ. हे बघा, इथं काय करायचं, गॅस कमीच ठेवायचा आणि हा गुळ आता पघळलाय. हा पघळल्यानंतर आहे ना थोडाच वेळ त्याला आपण त्याला आहे ना पाक होऊन द्यायचा, म्हणजे अजून थोडंसं पातळ होऊन द्यायचं. हे बघा, तुम्हाला जाणवत असेल, ह्याला अजून हे पातळ नाही झालं, लगेच नाही निघत आहे. थोडं अजून ते थोडंसं असं पाण्यासारखं थोडं पातळ झालं ना तोपर्यंतच होऊन द्यायचं.
त्याला 1 मिनटं पण नाही लागत, लगेच होतो तो. हे बघा आता गुळाचा कलर पण चेंज झाला आहे आणि हे बघा कसं पटकन पडतं. ह्या स्टेजलाच आपला आता गॅस बंद करायचा. हा जर पाक तुम्ही जास्त होऊन दिला, ओव्हर कुक जर केला तर खूप अशा कडक होतात, मग ते दाताला तुटत पण नाही आपल्या वड्या. त्याच्यामुळं ह्या स्टेजलाच बंद करायचा गॅस. आणि आता ह्याच्यामध्ये आपण विलायची पावडर टाकू थोडीशी. आणि आता हे गरम आहे तेच सगळं मिश्रण टाकून द्यायचं, हे हावरी आणि खोबरं. आता हे चांगलं मिक्स करून घेऊ. आता सगळ्यात शेवटी थोडंसं जायफळ आपण आता किसून घेऊ याच्यात. तुम्ही कधी जायफळ टाकत नसाल तर टाकून बघा, त्याची खूपच छान टेस्ट येते. आता ह्याला आहे ना खूप वेळ नाही ठेवायचं, आपलं हे मिक्स झालं का लगेच ट्रेमध्ये ओतून घ्यायचं, नाही तर मग ते असं पसरायला मग खूप जड जातं, घट्ट होऊन जातं ते लगेच. थंड झाला का गूळ लगेच घट्ट होतो. हे बघा थोडंसं आता याने असं पसरून बघा काय करायचं, थोडंसं थंड पाणी घ्यायचं आणि त्याच्यामध्ये हात बुडून आहे ना हे चांगलं पसरून घ्यायचं. खूप गरम असतं त्याच्यामुळे ना थोडंसं पाण्यात हात बुडवायचं, खूप पाणी नाही लावायचं, नाही तर मग ते सगळं पाणी होऊन जाईल त्याच्यात. आणि हे शेवटची आपली ट्रिक, हे लाटण्याने आपण आता हे पूर्ण प्रेस करून घेऊ. हे बघा एकदम सोपं जातं मग. हे बघा आपण लाटण्याने असे रोल करून घेतले आणि हे लाटूपर्यंतच गार झालंय. हे बघा म्हणजे थोडंसं कोमट आहे तेच त्याच्या वड्या पाडून घ्यायच्या, एकदम गार झाल्यावर त्याच्या वड्या होणार नाहीत. हे बघा आता आपण वडे काढून घेऊयात. हे बघा अशा कापल्यात मी, थोडे गरम असतानाच कापायचे. हे बघा किती छान झालेत. आणि हे बघा एवढ्या बारीक अशा थोड्या लाटून घेतल्या ना तर छान बारीक पण होतात आणि छान क्रिस्पी लागतात. हे बघा आता आपण वड्या काढून घेऊयात. हे बघा, हे बघा किती छान वड्या पडल्यात, हे एकदम छान कुरकुरीत झाल्यात. हे बघा मऊसूत आणि कुरकुरीत वड्या झाल्यात. आपण ह्या एकदम मऊसूत आणि कुरकुरीत वड्या बनवल्यात अवघ्या 10 मिनिटामध्ये. चला आता मी हे सगळे काढून घेते, मग तुम्हाला दाखवते कशा बनल्या. ती छान झाली ती एकदम कुरकुरीत आणि मऊसूत. तर कसा वाटला आजचा व्लॉग तुम्हाला मला नक्की कळवा आणि हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आजची ही तिळगुळाची तिळगुळाच्या वडीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली तेही मला नक्की कळवा आणि माझ्या ह्या अमेरिकेतल्या मैत्रिणी कशा वाटल्या ते मला कळवायला विसरू नका. आणि अशा ह्या मैत्रिणीमध्येच आम्ही आता सगळ्या नातेवाईकापासून सगळ्यांपासून लांब आहोत, पण ह्या मैत्रिणीमध्येच आमचे सगळे सण, आमचं सगळं सुखदुःख आम्ही एकमेकांबरोबर वाटून घेतो आणि हेच तर खरे लाईफ आहे. तुम्ही असेच आनंदी राहा, मजेत राहा आणि आपलं चॅनल लाईक करत राहा. चला तर भेटू अशाच नवीन एक व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.